भाजपाचे माजी उपाध्यक्षांचा शिवसेना ऊ.बा.ठा.त जाहीर प्रवेश. रिसोड येथील किसान आघाडीचे माजी तालुका उपाध्यक्ष गजानन लक्ष्मण बाजळ यांनी भाजपा पार्टीने किसान विरोधी भूमिका घेतली असल्याने निष्ठावंत बाजळ यांनी वाशिम सह संपर्क प्रमुख विश्वनाथ सानप, उपजिल्हा प्रमुख डॉक्टर चंद्रशेखर देशमुख यांचे मार्गदर्शनात जाहीर प्रवेश. उपस्थितीत तालुका प्रमुख आनंद कुल्हाळ, गणेश देशमुख, गजानन सानप, सुरेश बाजळ, तालुका प्रमुख नारायण आरू यांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांचा आदर करणाऱ्या शिवसेनेत जाहीर प्रवेश. रिसोड प्रतिनिधी अमर रासकर.